तीच माणूस आहे कारणी सगळ्याला.
हो बाप्पा, इकडे बघा. बाप्पा, इकडे बघा.
पाऊस असल्यामुळे मुळी वाटते. इकडे जाईल तिथं सगळं पाणी सगळं बाबा.
किती तुमचं आहे का? पण मला एक सांगा, जर झाडाखाली ते तुमचं सॅटेलाइट असेल आणि तिथे रेकॉर्ड होत
नरखेडचं.
झाडाखाली आहे.
मी त्यांना 2 वर्ष झालं
नाही, पण जेव्हा तुम्ही येऊन बघता, अनऑफिशियली जरी आलात तरी तुम्हाला दिसतंय ना शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते, बरोबर? मग 65 मीटर असू दे, 30 मीटर असू दे, 20 मीटर, आपलं काम आहे की वरचा आदेश चेंज करण्याचा ना. मी बोलले आणि ह्यांना ह्याच्यातून बाहेर यायलाच 5 वर्ष लागणार आहेत. मग ती 65 मीटराची अर्ज का मिलीमीटरचा अर्जाचा काय अटीचा काय उपयोग आहे? नाही, पण व्हीसीज तुमच्या होतात ना गव्हर्नमेंट सोबत, कलेक्टर सोबत किंवा चीफ सेक्रेटरी. तुमचं काम आहे ना ते सांगण्याचं. तुम्ही ते काय पत्र वर दिलंय ते मला जरा पाठवा, मी चीफ सेक्रेटरीशी बोलते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.